जाताना मला आठ दिवस झाले शाळेत जाताना येत इथे शाळेत जायला चार बोट फक्त बंद राहिलेलं आहे नदीला आत्ताच पाणी कमी झालंय भलत पाणी होत मंदिरा वाट जाताना सगळी चक्कर आले बिंगत उद्या आमची आम परीक्षा आहे त्याची मग आम्हाला जाताना येत आता लवकर लवकर सरकारनी हेलिकॉप्टरची ही करून द्या आम्हाला आम दिवाळीच्या परीक्षा दिवाळीत परीक्षा आलेल्या आहेत प्रथम सत्र परीक्षा आलेल्या आहेत आता ती बंद कर, जाता नाही तर आम्हाला दुरीन धरून जावं लागतं आता ते लवकरच लवकर करून द्यावा नाही वावळूज गावची मदत निसे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन आणि कसं जायचं हेच कळत नाही आम्ही दोघे जण असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही हे शाळेतले मुलं पण कसे जाते आम्ही कसं जायचं शाळे किती आम्ही जवळजवळ जो जो महिना दीड महिना झालाय मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं आमची सुविधा करायची आमचं सरांना हे सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं सारे आम्ही असे जेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं का आम्ही एवढे नाही जायचं का आम्ही सारे महिला आहेत कोणाचं आहे खुपत आहे काय करायचं कसं जायचं उपवासाचे आमचे हाल झाले आम्ही फरार सुद्धा नाही खाल्लं लोकांकून फेकू फेकू उचले पावसेर पावसाच्या अबो तांदूळ घेतली एकुनारीकून तव आम्ही खाल्लेले हे सरे यांनी काय करायचं आम्ही काही नाही येत ना मुख्यमंत्री मग आमची सुई करायची ना यांनी काहीच नाही केलेलं आम्हाला काहीतरी द्या ना सुविधा द्या आम्हाला आम्हाला अन्नधान्य द्या आम्हाला काही पण रस्ता द्या रस्ता पहिला मुख्य आमचा रस्ता क्लिअर करा एवढच मागणी हाल झाली एवढे माणसं ही झालेत म्हणजे माणसं यांनी काय करायचं रामाची वस्ती आहे उद्या कुठून काय खायला आणायचं सांगा मला आम्हाला लाईट नव्हती अंधार होता खंबले तुटले खमले पडले आम्ही करायचं काय पाणी नाही कुठून पाणी प्यायचं कसं प्यायचं खरी परिस्थिती दळण घेऊन आम्ही असं डोक्यावर जातो पाया पाया खायला अन्न नव्हतं आम्ही कसं रशी धरून गेलेलोय कसं काय करायचं आमच्या लेकरा बायाने कसं काय करायच शाळा बुडती आमची पंधरा पंधरा दिवस महिना महिना शाळा बडतून धरून पोरांना देते लहान लेकड जातेच नाहीत आमचे आम्ही जातो बळच कसं जायचं चक्र येतात असे डोळे विंगेत बायांचे कुठं जायचे कसं जायचं आ आजार पडलं तर जाता येत नाही आम्हाला धावा सुद्धा जाता येत नाही काय करायचं मग नाही कोणी सुद्धा आलेलं नाही आमच्याकडे ह्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला भयंकर असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंडवस्ती आठोळे वस्ती गणेश वस्ती या ठिकाणची थी जवळजवळ चारशे लोक ह्या ठिकाणी थी। राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही जो काय कोल्हापूर बांधारा बांधलेला होता तो ओव्हरफ्लो होऊन दोन्ही साहिनी तुटलेला आहे आणि ह्या ठिकाणी म भिंतीला मध्यभागी बगदड पडलेला आहे या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वागळूज या ठिकाणी शिक्षण घेतात परंतु त्यांना जाणार जाता येत नाही त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि हे दूध ह्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत आमच्या या ठिकाणच्या वस्तीवरची जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात ही जी काही झालेलं नुसकान आहे ही नुसकान अतिशय भयानक अशा प्रकारचं आहे तर शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमचा ह्या ठिकाणी जो काही येण्याजाण्याची जाण्याची सोय आहे भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे रोड बी मंजूर झालेला आहे पण तो कधी होईन साकडे येत नाही ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी तीन दिवसापासून आजारी आहे परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही तिला गोळ्या अवसारच चालू आहे तरी आमची सर्व सोयी दुधाची शेतकऱ्याची त्याप्रमाणे आजारी माणसाची शाळेच्या मुलाची जाण्याने जी सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महामोदयाने आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी हे तरी ही, ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे